नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामध्ये आज आपण कंसांची एकरूपता हा घटक अभ्यासणार आहोत. आता तुम्हाला हे माहीतच आहे की जेव्हा एका प्रतलामध्ये दोन आकृत्या असतील आणि त्या एकमेकींशी जेव्हा तंतोतंत जुळत असतील तर त्या आकृत्या एकमेकींशी एकरूप असतात, हे आपल्याला माहीत आहे. मग आता या एकरूपतेच्या संकल्पनेच्या आधारे आपण समान मापांचे कोन एकरूप असतात हे आपल्याला माहीत आहे. मग आता त्याचप्रमाणे दोन कंसांची मापे जर समान असतील तर ते दोन कंस एकरूप असतील का हे आपल्याला अभ्यासायचं आहे. त्यासाठी आपण ही पुढील कृती अभ्यासणार आहोत. आता इथे बघा, आकृती तीन पॉईंट एकतीसमध्ये दाख जे वर्तुळ दाखवलं आहे त्यामध्ये सी हा काय आहे, त्या वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. तर सी ह्या केंद्रबिंदूची धरून दोन वर्तुळे आपल्याला काढायची आहेत, एकामध्ये एक. मग त्यामध्ये कोन जो आहे एक बघा, आणि त्या तिथे आपल्याला हे असे त्रिज्या काढून घ्यायच्या आहेत त्या वर्तुळाला, की एक आहे जी, एक आहे एफ, एक आहे डी, एक आहे ई, ए, बी आणि जे आणि आय. आणि त्यांचे कोन जे आहेत ते काय आहेत, प्रत्येकी दोन कोन सत्तर आणि एक कोन चाळीस अंशाचा आहे. आता यामध्ये बघा काय करायचं आहे, तर कोन डी सी ई आणि कोन एफ सी जी, म्हणजे हे बघा इथे आपल्याला दिसतोय हा डी सी आणि ई आणि एफ सी जी हे जे तो कोन आहेत हे समान मापाचे काढ काढायला सांगितले त्यांनी. आणि या कोनांच्या मापापेक्षा वेगळे माप असणारा म्हणजेच तो कोन कुठला आहे, I C J, हा किती आहे चाळीस अंश, हा आपल्याला त्यांनी काढायला सांगितलेला आहे. मग कोन डी सी ईच्या भुजा आतील वर्तुळाला छेदल्यामुळे मिळणाऱ्या कंसाला ए बी नाव द्या. आता हा जो कोन डा डी सी ई आहे ह्याच्या ज्या भुजा आहेत त्या काय होतात, ह्या आतल्या वर्तुळाला छेदत आहेत, त्यामुळे त्याला तिथे पण त्यांना आपल्याला नाव द्यावं लागलं ए आणि बी. आता कंसाच्या मापाच्या व्याख्येवरून कंस ए बी आणि कंस डी ई यांची मापे समान आहेत हे लक्षात आले. कंस ए बी आणि कंस डी ई यांची मापे आपल्या समान आहेत हे आपल्या लक्षात आलं.
हे कंस परस्परांशी तंतोतंत जुळतील का? निश्चितच जुळणार नाही. हा कंस आणि हा कंस, ए बी कंस आणि डी ई कंस एकमेकाला तंतोतंत जुळतात का? तर नाही जुळणार, कारण ए बी लहान आहे, डी ई मोठा आहे, हे आपल्याला स्पष्ट दिसतंय. आता सी डॅश डी ई आणि सी डॅश एफ जी आणि सी डॅश सी जे या वर्तुळ पाकळ्या कापून वेगळ्या करा. आता ही आकृती तुम्हाला वेगळ्या एका कागदावर काढून घेऊन ही कृती करावी लागणार आहे की सी डॅश डी ई म्हणजे हा एक व कापायचा आहे, सी डॅश एफ जी हा एक कापायचा आहे आणि सी डॅश I जी हा एक कापायचा आहे. या वर्तुळ पाकळ्या कापायच्या तर त्या एकमेकींशी जुळवून डी एफ जी आणि आय जी यापैकी कोणते कंस परस्परांशी जुळतात हे तुम्हाला शोधून काढायचं आहे. तर या कृतीवरनं दोन कंस एकरूप होण्यासाठी त्यांची मापे समान असणे पुरेसे नाही हे लक्षात आले. आणि दोन कंस एकरूप असण्यासाठी आणखी कोणती अट पूर्ण होणे आवश्यक आहे असे तुम्हाला वाटते? या कृतीवरून असे लक्षात येते की दोन कंसांच्या त्रिज्या आणि त्यांची मापे समान असतात तेव्हा ते दोन कंस कसे असतात? परस्परांशी एकरूप असतात. म्हणजे कंसांच्या ह्या त्रिज्या ज्या आहेत आणि त्यांची मापं म्हणजे हे सत्तर अंश आणि सत्तर अंश हे कसे अस असावे लागतात? एकमेकांशी परस्परांशी एकरूप असावे लागतात. तेव्हा ते दोन कंस कसे असतात? परस्परांशी एकरूप असतात. म्हणूनच आपण काय म्हणू शकतो? कंस डी ई व कंस जी एफ एकरूप आहेत. हा डी ई कंस आणि जी एफ कंस हा काय आहे? एकरूप आहे, कारण हा ह्यांची त्रिज्या ह्याची त्रिज्या समान आहे. म्हणजे कंस डी ई आणि कंस जी एफची त्रिज्या समान आहे आणि त्या दोनही कंसा कंसांची जी मापं आहेत, केंद्रीय कोन जे आहेत त्यांचे, ते पण काय आहेत? समान आहेत. हे चिन्हाने कसे हे चिन्हाने कसं दाखवतो आपण? तर कंस डी ई एकरूप कंस जी एफ असे दर्शवतात. तर याप्रमाणे आपण कंसांची एकरूपता हा घटक अभ्यासलेला आहे.